या आजीने पाण्यामध्ये बुडणाऱ्या दोन तरुणांचा जीव वाचवला. पोटची पोरं नसताना देखील आजीने जो धाडस दाखवलं त्याचं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये कौतुक केलं जात आहे. चोवीस पंचवीस वयाची मुलं पाण्यामध्ये वाहून जात असताना या आजीने नेमकं त्या मुलांना कसं काय वाचवलं आणि ही घटना नेमकं कुठे घडली, चला ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. महिलांच्या शौर्याची कथा आपण ऐकली असतील, परंतु सध्या चर्चा चालू आहे अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यामधील Tarabai Pawar यांची. या आजीने आपल्या जीवाची बाजी लावत दोन तरुणांना मृत्यूच्या दारातून बाहेर आणलंय. अहमदनगर जिल्ह्यातील दारणा धरण क्षेत्रामध्ये सतत मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे दारणा धरणामध्ये पाण्याचा साठा भरपूर झाला. त्यामुळे दारणा धरणातील काही पाणी गोदावरी नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आले. त्याच नदीमध्ये अनेकांनी आपल्या शेतीला पाणी देण्यासाठी पाण्याच्या मोटरी लावल्या होत्या. नदीला पाण्याचा वेग वाढला म्हणून कोपरगाव तालुक्यातील संतोष तांगतोडे वय वर्ष पंचवीस, प्रदीप तांगतोडे वय वर्ष चोवीस आणि अमोल तांगतोडे वय वर्ष सव्वीस हे तिघेही भावंड आपली पाण्याची मोटर काढण्यासाठी गेले. कृषी पंप बाहेर काढण्यासाठी आलेल्या तीन भावांना कदाचित याची कल्पना नव्हती, साक्षात आपल्यासमोर मृत्यू उभा राहील. गोदावरी नदीतून पंप काढत असताना पाण्याचा वेग वाढला आणि या पाण्याच्या वेगामध्ये तिघेही भाऊ वाहून जाऊ लागले. त्यावेळेस नदीच्या काठावरती शेळ्या चारण्यासाठी आलेल्या Tarabai Pawar आणि त्यांचे पती छबुराव पवार यांनी ही घटना पाहिली. क्षणाचाही विलंब न करता हे दोघेही नदीकडे धावले, परंतु त्या मुलांना वाचवण्यासाठी नदीजवळ असं कोणतेही साधन नव्हते. त्यावेळेस Tarabai Pawar यांनी जीवाची पर्वा न करता थेट नदीमध्ये उडी घेतली आणि आपल्या अंगावरची साडी काढून त्या मुलांच्या दिशेने फेकली. गोदावरी नदीच्या पात्रामध्ये जीवन मरणाचा संघर्ष चालू होता. ताराबाई आणि त्यांचे पती छबुराव पवार या दोघांनीही तरुणांना वाचवण्याचा भरपूर प्रयत्न केला. त्यामध्ये प्रदीप तांगतोडे आणि अमोल तांगतोडे या दोन भावंडासाठी या आजीची साडी जीवनाची दोर ठरली. स्वतःचे मुलं नसताना देखील आजीने आपल्या जीवाची पर्वा न करता त्या मुलांना वाचवण्यासाठी चक्क नदीमध्ये उडी घेतली आणि आपली साडी फेकली. परंतु तीन भावंडामधील एक भावंड त्या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेला, तो काही वाचू शकला नाही. आज आजीच्या या शौर्यामुळे त्या दोन तरुणांचा जीव वाचवला आणि याच कारणामुळे आजीची संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये चर्चा होते.